Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे.
मनोजदादा जरांगे यांनी जे आवाहन केलं होतं महाराष्ट्राला, संपूर्ण महाराष्ट्रातून मुंबई येथे सर्व आमचे बांधव गेले होते आणि संपूर्ण आपण बघितलंय मीडियानं की ज्या पद्धतीने आंदोलन उभा केलं तर मायबाप सरकारनं ह्या आंदोलनाची दखल घेतली आणि आज हैदराबाद गॅजेट लागू केलं. त्याच्यामुळे संपूर्ण मराठवाड्यामध्ये खुशीची लहर आहे. त्यानिमित्त ह्या सकल मराठाचे आमचे सर्व बांधव इथं आम्ही जमा झालो आहोत. सर्वांचं अभिनंदन करतो की एकजुटीची ताकद मराठा समाजाची, संघर्षाची आणि जे काही संघर्ष केला मराठा समाजाने की त्याचा हा आज विजय आहे. त्यामुळे सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो. या ठिकाणी आलेले सर्व आमचे युवक मंडळी, ग्रामीण भागातून आलेले सर्व कार्यकर्ते, शहरातील सर्वच असतील, आज जे आज सर्वांना खुशी आहे, येणाऱ्या पिढीचं कुठेतरी भलं होईल या निमित्तानं आम्ही या, अ, विचार आमचे मत व्यक्त करतो. धन्यवाद.
आपण बी मराठा आंदोलनासाठी मुंबईला गेलते, आपल्याला कसा अनुभव आला?
जेव्हा आम्ही तीन ते चार दिवस आंदोलनामध्ये होतो त्या ठिकाणी एक असा माहोल होता की तिथून कोणालाही गावाकडे वापस येण्याची इच्छा होत नव्हती. कारण तिथं जे पूर्ण महाराष्ट्रातून जे लोक आले होते आणि ज्या मा-, मायबाप लोकांनी सर्व ट्रकाच्या ट्रक खाण्यापिण्याची व्यवस्था केली होती, मुंबईच्या लोकांनी काही व्यवस्था केली होती. त्यामुळं सर्व, अ, दानशूर लोकांचे अभिनंदन करू आणि एक चांगला माहोल होतं, खूप उत्साहाचं वातावरण होतं आणि किती दिवस जरी तिथं बसलो, महिना दोन महिने बसायची तयारी होती. त्यामुळं असं काही त्या ठिकाणी वातावरण नव्हतं की घराकडे वापस येण्याचं.